परीक्षा होणार आहेत, तर त्यासाठी विशेष लेक्चर सिरीज जे आपल्या चॅनलला सुरू करण्यात आलेले आहेत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सहकारी बँकेच्या संबंधित म्हणजे जे काही बँकिंग जो काही विषय आहे विद्यार्थी मित्रांनो, तर बँकिंग संबंधित आपण टॉप फिफ्टीन प्रश्न उत्तरे आपण इथे बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो, जे की बँकेच्या परीक्षेत नेहमी विचारले जातात. हे काही पंधरा जे प्रश्न असतील विद्यार्थी मित्रांनो आपण इथे घेणार आहोत. हे पंधराही प्रश्नापैकी दोन ते तीन प्रश्न विद्यार्थी मित्रांनो परीक्षेत येण्याची काय तर दाट शक्यता आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण बघा. यामध्ये आपण टॉप फिफ्टीन प्रश्न उत्तर घेतलेले आहेत, जे की नेहमी प्रश्न बँकेच्या परीक्षेत विचारले जात असतात आणि I B P S पॅटर्ननुसार सुद्धा अशा प्रकारचे प्रश्न जे विद्यार्थी मित्रांनो ते विचारले जातात. आपल्याला वीस मार्काचे जे काही जनरल नॉलेज म्हणजे सामान्य ज्ञान या विषयावर आधारित प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यापैकी तीन ते चार प्रश्न विद्यार्थी मित्रांनो बँकिंग या विषयाचे असणारच आहेत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. तर आपला आजचा पहिला प्रश्न आहे, भारतात नोटा छापण्याचा अधिकार हा सर्वप्रथम कोणत्या बँकेला देण्यात आला होता? बघा प्रश्न असा आहे, भारतात नोटा छापण्याचा अधिकार सर्वप्रथम कोणत्या बँकेला देण्यात आला होता? तर याचं आपलं उत्तर काय असणार आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला पॉज करून तुम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करा. तर याचं उत्तर असणार आहे, बघा याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, बँक ऑफ बंगाल. तर भारतात नोटा छापण्याचा जो काही सर्वप्रथम अधिकार आहे विद्यार्थी मित्रांनो, तो बँक ऑफ बंगाल या बँकेला देण्यात आलेला होता. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन, पुढील विधाने वाचून योग्य पर्याय निवडा. ऑप्शन आहेत, भारतात व्यापारी बँकेची स्थापना करण्यासाठी रिझर्व्ह बँकेकडून परवाना घेणे आवश्यक असते. त्यानंतर ब आहे, भारतात व्यापारी बँकेची नवीन शाखा उघडण्यासाठी रिझर्व्ह बँकेकडून संमती घेणे आवश्यक असते. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही पण देऊ शकता. यामध्ये बघा याचं बरोबर उत्तर काय असणार आहे, तर ऑप्शन क्रमांक एक, वरीलपैकी दोन्ही विधाने जे विद्यार्थी मित्रांनो ते काय तर योग्य आहेत. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक तिसरा, एकोणीसशे एकोणसत्तरच्या चौदा बँकांच्या राष्ट्रीयकरणाला खालीलपैकी कोणाचा विरोध होता? बघा विद्यार्थी मित्रांनो, एकोणीसशे एकोणसत्तर या वर्षी विद्यार्थी मित्रांनो एकूण चौदा बँकांचं काय तर राष्ट्रीयकरण झालेलं होतं. यामध्ये बघा या राष्ट्रीयकरणाची जी काही सुरुवात आहे विद्यार्थी मित्रांनो, हे राष्ट्रीयकरण जे आहे ते कोणाच्या म्हणजेच तेव्हाचे प्रधानमंत्री कोण होते जेव्हा या चौदा बँकांचं राष्ट्रीयकरण झालं होतं? तर तेव्हा बघा विद्यार्थी मित्रांनो, इंदिरा गांधी जे आहेत त्या प्रधानमंत्री होत्या. तर असाही प्रश्न जे आहेत ते परीक्षेत विचारला जाऊ शकतो. त्याच्यामुळे हे तुम्ही लक्षात ठेवा की एकोणीसशे एकोणसत्तरच्या वेळेस जेव्हा चौदा बँकांचं राष्ट्रीयकरण झालं तेव्हा भारताच्या प्रधानमंत्री कोण होत्या. त्यानंतर बघा याचं जे उत्तर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन ब आणि ड हे जे विद्यार्थी मित्रांनो काय तर याचं उत्तर असणार आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक चार, बँकांमार्फत कर्ज देण्यासाठी अधिकर्ष सवलत म्हणजे जे आपण ओव्हरड्राफ्ट देतो विद्यार्थी मित्रांनो, जी काही बँकेमार्फत ओव्हरड्राफ्टची जी काही सुविधा आपल्याला प्राप्त होते ती सुविधा खालीलपैकी केवळ कोणत्या खात्यावर दिली जाते? बघा, बँकेमध्ये जे आपण जातो तर तेव्हा वेगवेगळ्या प्रकारचे खाते जे विद्यार्थी मित्रांनो ते आपण काढू शकत असतो, ज्यामध्ये चालू खातं असते ज्याला आपण करंट अकाउंट म्हणतो, किंवा बचत खातं ज्यालाच आपण सेविंग अकाउंट म्हणतो, मुदत खाते ज्याला आपण विद्यार्थी मित्रांनो एफ डी असं म्हणतो किंवा फिक्स्ड डिपॉझिट, त्यानंतर आवर्ती खाते म्हणजे रिकरिंग डिपॉझिट म्हणजेच आर डी. तर अशा प्रकारचे विद्यार्थी मित्रांनो काय तर खाते असतात. आणखी काही खाते असतात, परंतु बघा आपल्याला प्रश्न काय विचारला इथे की ओव्हरड्राफ्टची सुविधा ही कोणत्या खात्यावर दिली जाते? तर याचं बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक, चालू खाते. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याचं बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक, चालू खाते. तर चालू खात्यावर विद्यार्थी मित्रांनो ती ओव्हरड्राफ्टची सुविधा जी आहे ती दिली जाते. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक पाच, एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी राष्ट्रीयकरण करण्यात आलेल्या चौदा बँकांपैकी सर्वात जास्त व सर्वात कमी ठेवी असणाऱ्या बँका कोणत्या आहेत? बघा प्रश्न असा आहे की एकोणीसशे एकोणसत्तर साली जेव्हा चौदा बँकांचं राष्ट्रीयकरण झालं तेव्हा सर्वात कमी ठेवी असणाऱ्या आणि सर्वात जास्त ठेवी असणाऱ्या बँक कोणती आहेत? तर बघा याच्यापैकी आपलं उत्तर काय असणार आहे तर ऑप्शन क्रमांक चार हे आपलं बरोबर उत्तर असणार आहे. म्हणजे सेंट्रल बँक ऑफ इंडिया जे आहे तेव्हाची म्हणजे एकोणीसशे एकोणसत्तर या वर्षी जे आहे ते सर्वात मोठी बँक होती ठेवीनुसार, आणि बँक ऑफ महाराष्ट्र ही सर्वात कमी सर्वात छोटी बँक होती ठेवीनुसार. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सहा, एखाद्या व्यापारी बँकेस अनुसूचित व्यापारी बँकेचा दर्जा केव्हा मिळतो? बघा एखाद्या व्यापारी बँकेत अनुसूचित व्यापारी बँकेचा म्हणजे ज्याला आपण स्केड्युल्ड बँक असं म्हणतो, तर याचा दर्जा आपल्याला जे आहे ते केव्हा भेटतो? तर याचं उत्तर काय असणार आहे विद्यार्थी मित्रांनो? तर याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक, ज्या बँकेचा समावेश आर बी आय कायदा म्हणजे Reserve Bank of India Act एकोणीसशे चौतीसच्या दुसऱ्या अनुसूचीमध्ये ज्या बँकांचा समावेश करण्यात येतो त्या सर्व बँका विद्यार्थी मित्रांनो त्या अनुसूचित बँका असतात. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सात, भारतात एकोणीसशे शहाण्णवपासून स्थापन करण्यात येत असलेल्या स्थानिक क्षेत्रीय बँकाबाबत म्हणजेच लोकल एरिया बँकाबाबत कोणते विधान हे चुकीचं आहे म्हणजे अयोग्य आहे? बघा प्रश्न काय विचारला इथे की कोणतं विधान इथे अयोग्य आहे कोणत्या बँकांबद्दल? तर local bank local area bank ज्याची स्थापना एकोणीसशे शहाण्णव या वर्षापासून करण्यात येत आहे. परीक्षेत असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की भारतामध्ये स्थानिक क्षेत्रीय बँकांची स्थापना कोणत्या वर्षापासून करण्यात आली किंवा सर्वप्रथम कोणत्या वर्षी लोकल एरिया बँकेची जी स्थापना आहे किंवा स्थानिक क्षेत्रीय बँकेची स्थापना करण्यात आली होती, तर त्याचं उत्तर असणार एकोणीसशे शहाण्णवमध्ये. परंतु आपल्या इथं प्रश्न असा आहे की याच्यापैकी योग अयोग्य विधान कोणते आहे? तर बघा इथे चार उदाहरण दिले आहेत. त्याची स्थापना सार्वजनिक क्षेत्रात होते. ऑप्शन दोन आहे त्याचे क्षेत्र सलग तीन जिल्हे असतात. ऑप्शन तीन आहे त्याचे भाग भांडवल किमान पाच कोटी असावे तेव्हाच्या काळानुसार. आणि ऑप्शन चार, सध्या अशा चार बँका कार्यरत आहेत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, यापैकी बरोबर उत्तर काय असणार आहे? तर ऑप्शन क्रमांक एक असणार, त्याची स्थापना सार्वजनिक क्षेत्रात होते. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक म्हणजेच बघा याच्यापैकी ऑप्शन एक हे जे विद्यार्थी मित्रांनो म्हणजेच त्याची स्थापना सार्वजनिक क्षेत्रात होते हे विधान याच्यामध्ये चुकीचं आहेत. इतर तीनही विधाने विद्यार्थी मित्रांनो याच्यामध्ये बरोबर असणार आहेत. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक आठ, अग्रणी बँक योजनेमागील क्षेत्रीय सेवा दृष्टिकोनाची शिफारस हे कोणी केली होती? जेव्हा अग्रणी बँक योजना ज्या विद्यार्थी मित्रांनो सुरू करण्यात आली होती तेव्हा या अग्रणी बँक योजनेची जी शिफारस आहे याची शिफारस कोणी केली होती? तर बघा याचं बरोबर उत्तर असणार आहेत ऑप्शन क्रमांक तीन, गाडगीळ कार्यगट. गाडगीळ कार्यगट यांच्याद्वारे अग्रणी बँक योजनेचा जो क्षेत्रीय सेवा दृष्टिकोन आहे याची शिफारस करण्यात आली होती. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक नऊ, अग्रणी बँक योजनेची सुरुवात केव्हा करण्यात आली होती? बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे याच्या आधी आपण काय बघितलं की अग्रणी बँक योजनेमध्ये जे काही क्षेत्रीय सेवा दृष्टिकोन असते त्याची जे काही दृष्टिकोनाची जी शिफारस आहे किंवा त्याचा जो काही सल्ला आहे तो कोणी दिला होता? तर गाडगीळ यांनी दिला होता. तर याचा आता याच्या पुढील प्रश्न असा आहे की याची सुरुवात कधी करण्यात आली? तर याचं उत्तर असणार आहे प्रश्न ऑप्शन क्रमांक दोन, एकोणीसशे एकोणसत्तर. ऑप्शन क्रमांक दोन, एकोणीसशे एकोणसत्तर या वर्षापासून भारतामध्ये अग्रणी बँक योजनेची जी आहे ती सुरुवात करण्यात आली. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दहा, सुरुवातीला अग्रणी बँक योजनेचे कार्यक्षेत्र हे किती होते? बघा इथे चार ऑप्शन दिलेले आहेत, यापैकी एक आपलं उत्तर असणार आहे. तर याचं उत्तर काय असणार विद्यार्थी मित्रांनो? तर ऑप्शन क्रमांक दोन, एक जिल्हा. सुरुवातीला जेव्हा अग्रणी बँक योजनेची सुरुवात करण्यात आली होती तर तेव्हा त्याचं कार्यक्षेत्र हे फक्त आणि फक्त एक जिल्हा असायचं. अग्रणी बँक कोणताही एक जिल्हा दत्तक घेऊन तेथील आर्थिक विकासाचे संबंधित कामे जे आहेत ते हाती घेत असत आणि कुठे कुठे शाखा नाही आणि कुठे कुठे शाखा काढू शकतात अशा ठिकाणी जे विद्यार्थी मित्रांनो ते शाखा काढू शक काढण्याचं काय तर तो एक प्रकारचा काय प्रयोग होता. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक अकरा, भारतीय व परकीय बँकांवर वीस शाखा. परकीय बँका कोणत्या? ज्याच्या शाखा वीस असेल किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल अशा यांच्यावर अग्रक्रम जे काही इथे बघा इथं काय विद्यार्थी मित्र आक्रम नाही आहे ते जे काही अग्रक्रम अग्रक्रम जे काही क्षेत्र पुरवठा असते, अग्रक्रम कर्ज पुरवठ्याचं जे काही बंधन आहे, अग्रक्रम म्हणजेच काय असते की ज्या क्षेत्राला निश्चित एक पर्सेंटेजमध्ये काय तर कर्ज पुरवठा करणे बंधनकारक असते, त्याला आपण अग्रक्रम कर्ज पुरवठा म्हणतो. तर बघा, अग्रक्रम कर्ज पुरवठ्याचं जे काही बंधन आहे ते भारतीय बँका आणि परकीय बँका अशा ज्याच्या शाखा वीसपेक्षा जास्त आहे अशा बँकांवर काय किती आहेत? तर बरोबर उत्तर असणार आहेत ऑप्शन क्रमांक दोन, चाळीस चाळीस पर्सेंटचं असणार आहेत. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक बारा, भारतीय बँकांनी आपल्या एकूण कर्जपुरवठ्यापैकी किती टक्के कर्जपुरवठा हा अनुक्रमे कृषी क्षेत्र व न दुर्बल घटक म्हणजे क्षेत्र व दुर्बल घटक हे दोन वेगवेगळे गट आहे. एक आहे कृषी क्षेत्र आणि दुसरा आहे दुर्बल घटक, यांना करण्यात यावा. तर याचं बरोबर उत्तर असणार आहेत ऑप्शन क्रमांक एक, अठरा टक्के हे कृषी क्षेत्रासाठी असेल, दहा टक्के जे आहे ते दुर्बल घटकासाठी असेल. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक तेरा, राष्ट्रीयकरणापूर्वी सार्वजनिक क्षेत्रातील बँकांनी अंदाजे किती टक्के कर्जपुरवठा अग्रक्रम क्षेत्रास दिला होता? बघा, राष्ट्रीयकरणापूर्वी सार्वजनिक क्षेत्रातील बँकांनी अंदाजे किती टक्के कर्जपुरवठा हा अग्रक्रम क्षेत्रास दिला होता? म्हणजेच हे जे की लीड बँक स्कीम म्हणजेच अग्रक्रम कर्जपुरवठ्याची जी काही स्कीम आहे, ही स्कीम सुरू करण्याच्या आधी किंवा राष्ट्रीयकरणाच्या पूर्वी जे काही सार्वजनिक क्षेत्रातील ज्या काही बँका असते, ज्या काही सरकारी बँका असते, या सरकारी बँका ज्या विद्यार्थी मित्रांनो या किती टक्के कर्ज हे अग्रक्रम क्षेत्रास देत असत? तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच पंधरा पर्सेंट. अग्रक्रम क्षेत्रामध्ये अशी कोणकोणती लक्ष येतात? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जे की शेती, शिक्षणविषयक कर्ज किंवा छोटे उद्योग व्यवसायविषयक कर्ज अशा काही मूलभूत ज्या काही गरजा आहेत त्याच्या संबंधित जे कर्ज दिले जाते ते जे आहे ते अग्रक्रम कर्ज क्षेत्र पुरवठ्याच्या अंतर्गत येते. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक चौदा, प्रादेशिक ग्रामीण बँकांच्या भांडवलामध्ये केंद्र सरकार, राज्य सरकार आणि पुरस्कर्ता भागीदारी बँक यांची भागीदारी किती असते? तर बघा, प्रादेशिक ग्रामीण बँका ज्या आहे ज्याला आपण आर आर बी बँका म्हणतो, म्हणजेच रुरल रिजनल रुरल बँक, प्रादेशिक ग्रामीण बँक याची जी स्थापना आहे विद्यार्थी मित्रांनो ही कोणत्या वर्षापासून करण्यात येते? तर एकोणीसशे पंच्याहत्तर या साली सर्वप्रथम जे आहे पाच बँका ज्या आहे, पाच आर आर बी बँकेची जी स्थापना आहे विद्यार्थी मित्रांनो ते करण्यात आलेली होती. त्यानंतर ह्या सर्व बँकांची जी स्थापना आहे, आर आर बी बँकेची स्थापना, ह्या सर्व बँका विद्यार्थी मित्रांनो एकोणीसशे शहात्तरचा जो काही प्रादेशिक ग्रामीण बँक कायदा आहे, या कायद्याच्या अंतर्गत स्थापित करण्यात येते. त्यानंतर बघा, याचं उत्तर काय असणार आहे आपल्या या प्रश्नाचं, तर याच्यापैकी ऑप्शन क्रमांक तीन हे आपले याचं बरोबर उत्तर असणार आहेत, ज्यामध्ये अग्र जे काही ग्रामीण बँका आहेत त्या ग्रामीण बँकांमध्ये केंद्र सरकारचा जो वाटा असेल तो पन्नास टक्के इतका असतो, राज्य सरकारचा वाटा हा पंधरा टक्के इतका असतो आणि जे काही पुरस्कर्ता बँक असते, जी बँक त्याला सपोर्ट करते त्याचा वाटा हा पस्तीस टक्के असतो. म्हणजे पस्तीस टक्के जो काही वाट पैसा जो आहे तो काय पुरस्कर्ता बँक जे आहे ते त्याला पुरवण्याचं काम करते. तर पन्नास टक्के पैसा हे केंद्र सरकार पुरवते, तर पंधरा टक्के पैसा हा राज्य सरकार पुरवण्याचं काम करते. त्यानंतर बघा, प्रश्न क्रमांक पंधरा, आजचा शेवटचा प्रश्न. दोन हजार पाच ते सहापासून सुरू करण्यात आलेले प्रादेशिक ग्रामीण बँकांचे विलिनीकरण हे कोणत्या समितीच्या शिफारशीच्या आधारे केले जात आहे? प्रश्न पुन्हा एकदा ऐका. दोन हजार पाच सहापासून सुरू करण्यात आलेली जे काही प्रादेशिक ग्रामीण बँकांचे जे काही विलिनीकरण करण्यात येते, म्हणजेच दोन हजार पाच ते सहापर्यंत विद्यार्थी मित्रांनो कोणत्याही प्रकारचं जे काही आर आर बी बँक आहे, म्हणजे रिजनल रुरल बँक आहेत, म्हणजे ग्रामीण बँक आहेत, यांचं विलिनीकरण जे करण्यात आलेलं नव्हतं. परंतु दोन हजार पाच सहापासून जे ते प्रादेशिक ग्रामीण बँकाचं विलिनीकरण करण्यास सुरुवात झाली. तर याची शिफारस कोणत्या समितीने केली होती? तर बघा, त्याचं बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन, ए व्ही सरदेसाई कार्यगट. या कार्यगटाने ग्रामीण बँकांच्या विलिनीकरणाची शिफारस जी आहे ती केलेली होती. तेव्हापासूनच विद्यार्थी मित्रांनो प्रादेशिक ग्रामीण बँकांचं जे आहे ते विलिनीकरण करण्यात येते. तर बघा, दोन हजार पंचवीसमध्ये विद्यार्थी मित्रांनो पुन्हा एकदा आर आर बी बँकेचं म्हणजेच ग्रामीण बँकेचं विलिनीकरण करण्यात आलं होतं, ज्यामध्ये आता विलिनीकरण करण्यात आल्यानंतर एकूण अठ्ठावीस ग्रामीण बँकाच विद्यार्थी मित्रांनो आता काय आहेत तर कार्यरत आहेत. हे तुम्ही लक्षात ठेवा की नवीन दोन हजार पंचवीसच्या विलिनीकरणानंतर भारतामध्ये आता एकूण किती प्रादेशिक ग्रामीण बँका आहेत तर अठ्ठावीस ग्रामीण बँक कार्यरत आहेत. ही जी स्कीम आहे विद्यार्थी मित्रांनो ही एक राज्य एक ग्रामीण बँक या योजनेच्या अंतर्गत ह्या विद्यार्थी मित्रांनो काय तर अठ्ठावीस ग्रामीण बँकांमध्ये याचं काय कन्वर्ट करण्यात आलं आहे. याच्या आधी विद्यार्थी मित्रांनो या काही अठ्ठावीस ज्या ग्रामीण बँक आहेत याच्या आधी म्हणजेच हे विलिनीकरण करायच्या आधी सुरुवातीला याच वर्षी दोन हजार पंचवीसला एकूण त्रेचाळीस ग्रामीण बँका ज्या आहेत ते कार्यरत होत्या. यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन प्रादेशिक ग्रामीण बँका होत्या, ज्यापैकी एक होती महाराष्ट्र ग्रामीण बँक आणि दुसरी होती विदर्भ कोकण ग्रामीण बँक. आता या दोन्ही बँकेचं एकत्रीकरण करून महाराष्ट्र ग्रामीण बँक हेच एकच बँक ज्या विद्यार्थी मित्रांनो आपल्या महाराष्ट्रामध्ये स्थापित करण्यात आलेली आहेत.
अशाच प्रकारे इतर राज्यात जे काही अठ्ठावीस राज्य आहेत, त्या अठ्ठावीस राज्याचे अठ्ठावीस ग्रामीण बँक जे आहेत ते कार्यरत आहेत. तर अशा प्रकारचे विद्यार्थी मित्रांनो, हे पंधरा प्रश्न होते जे की परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. तर अशाच प्रकारच्या अतिमहत्त्वाच्या व्हिडिओसाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.